रामकृष्ण हरी. आपण आतापर्यंत श्रीमद भगवद्गीतेचे भगवान शंकर यांनी माता पार्वती लक्ष्मी यांना सांगितलेले महात्म्य, तसेच ज्ञानेश्वरीमध्ये श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीतेविषयी सांगितलेले महात्म्य आपण पाहिले आहे. आता संतांनी त्यामध्ये प्रामुख्याने जनाबाई, ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम, संत एकनाथ आदी संतांनी ज्ञानेश्वरीचे महात्म्य वर्णन केलेले आहे, ते आज आपण पाहणार आहोत. रामकृष्ण. जनाबाई लिहितात, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी ऐसावर त्या टीकेशी, ज्ञान होय अतिमुडा अति मूर्ख त्या दगडा, वाचील जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. हा ज्ञानेश्वरीच्या संबंधाने संत जनाबाई यांनी अभंग लिहिलेला आहे. संत जनाबाई यांच्याविषयी आपणास माहितीच आहे, त्यांचे सामर्थ्य काय. जनाबाई स्वतः गौऱ्या थापत, शेणी लावीत, भांडे घाशीत, धुणे करीत, स्वयंपाक करीत, त्या दाशी म्हणून होत्या. सर्व कामे करीत होते, पण भगवंताची एवढी जवळीक होती की देव स्वतः त्यांना दळणासाठी मदत करी, गौऱ्या थापण्यासाठी मदत करी, हाके सरशी देव येत असे. म्हणजे त्यांचे सामर्थ्य किती आहे. एरवी कोणी कोणाचे ऐकत नाही. जो जगाचा मालक, त्रैलोक्याचा मालक जनाबाईच्या आवाजासरशी प्रगट होऊन काम करू लागत असे. जनाबाईची थोरवी किती असावी याची आपण कल्पना करू शकतो. आणि त्या जनाबाई म्हणतात, की जो कोणी हा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ वाचील तो किती मूर्ख दगडासारखा जरी असला तरी त्याला ज्ञान होईल, अज्ञान असला तरीही त्याला ज्ञान होईल असा वर या टीकेला दिलेला आहे. ज्ञानेश्वरी हे नाव ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेले नाही. ज्ञानेश्वरी हे जनाबाईंनी दिलेले नाव आहे. संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी भावार्थ दीपिका असे नाव दिलेले आहे. ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस गीतेवरील टीका लिहून झाली त्यावेळेस त्यांनी काय म्हटले, धर्मकीर्तन तुमचे केले धर्मकीर्तन असे म्हटलेले आहे, असे विशिष्ट नाव दिलेले नाही. संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी त्यांच्या अभंगात निगमवल्ली ब्रह्मानंद लहरी प्रकट झाली, गीतालंकार नाव ज्ञानेश्वरी, चैतन्याचा दीप 56 भाषेचा केलासे गौरव, भावार्णवी नाव उभारली, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी, असे कळकळीचे आव्हान संत ज्ञानेश्वर महाराज करतात. श्री संत एकनाथ महाराजांनी तर ज्ञानेश्वरी मध्ये जे पाठभेद झाले होते ते त्यांनी शोधून दुरुस्त केलेले आहेत. देशिक राज दयानिधी अलंकापुरी जो नांदे, देशभाषा ज्ञानदेवी गीतार्थ वंदे, वक्ता श्रोता श्रवणे पठणे पावती समभाव, वर्णू जाता घटित महा महिमा होतो जीव शिव, वंदनी अनन्य एका जनार्दनी धरी दृढ भाव, वर्षती निर्झर ज्ञानदेव नामे पुष्पांचा वर्षाव, असे गौरवोद्गार त्यांनी काढलेले आहेत. सर्व संतांनी ज्ञानेश्वरीविषयी गुण गौरव करून ज्ञानेश्वरी वाचावी असे सांगितलेले आहे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. व्यास शिष्य संजय यांनी हा श्रीमद भगवद्गीतेत शेवटचा श्लोक म्हटलेला आहे. जेथे योगेश्वर कृष्ण व जेथे धनुर्धर पार्थ असतील तेथे श्री विजय, ऐश्वर आणि अढळ नीती ही आहेतच असे माझे निश्चित मत आहे, असे धृतराष्ट्राला सांगितलेले आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की गीता हे सप्तशती यंत्र प्रतिपाद्य भगवती मोह महिषा मुक्ती आनंदलीशी म्हणोनी मने काये वाचा जो सेवक होईल येचा येचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करे. मने काये वाचा जो सेवक होईल येचा, मनाने शरीराने आणि वाचाने. आता <clears throat> मनन करणे, कायेने म्हणजे गीता लिहून काढणे, तसेच येचा म्हणजे दोन्ही अर्थाने, येचा म्हणजे ज्ञानेश्वरीचे, ज्ञानेश्वरी देखील लिहून काढणे. या अशा सर्व सेवेने जो सेवक होईल हिचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. चक्रवर्ती म्हणजे अनेक राजांचा, मांडलिक राजांचा राजा. एवढे त्याला स्वानंद आनंद साम्राज्य प्राप्त होईल. तैसा जाणीवेने मिरवी गीते विनही रंगू दावी तो लाभाचा बंधू ओवी केला मी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात गीता महात्म्य तर आहेच, पण मी जी ही टीका गीतेवर लिहिलेली आहे, गीतेतील त्याचा अर्थ जरी बाजूला काढला तरीही मी जी टीका लिहिलेली आहे तो गीतेविनही रंगू दावी ऐसा लाभाचा बंधू उभी केला मिया, तो लाभाचा बंधू उभी केला मिया. <clears throat> त्याप्रमाणे संस्कृत गीतेसह माझी मराठी टीका सांगितली तर शोभा आणील, अथवा संस्कृत गीता न सांगता केवळ माझी मराठी टीका सांगितली तरी शोभा दाखविणारच. असा दोन्ही प्रकारांनी लाभ देणारा ओवीबद्ध काव्यग्रंथ मी केला आहे, असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. हे स्वानंद भोगाची शेल भलते अशी ही देईल, सर्वे प्रिया पोषविल श्रवणा करवी. ही माझी टीका वाटेल त्याला आत्मानंद भोगाचा शेलका भाग देईल व श्रवणेंद्रियाकडून सर्व इंद्रियांचे पोषण करील. सर्व मंडळी, सर्व संतांनी ज्ञानेश्वरी वाचावी. कमीत कमी नाही शक्य झालं तर एक तरी ओवी अनुभवावी असे आवाहन केलेले आहे. त्यानुसार आपणही ज्ञानेश्वरीचे वाचन, पठन, मनन, श्रवण केले पाहिजे. एवढेच नाही तर प्रत्येकाने निश्चयपूर्वक, संकल्पपूर्वक दररोज ज्ञानेश्वरीचे काही का होईना, जेवढे शक्य होईल तेवढे वाचन करणे आवश्यक आहे. राम कृष्ण हरी. श्री ज्ञानेश्वर भगवान की जय.